Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मुकुंदनगर ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने हज यात्रेला जाणाऱ्या यात्रेकरूंचा सत्कार. हज ही इस्लाम धर्मातील पाच मूलभूत स्तंभापैकी एक अत्यंत पवित्र धार्मिक यात्रा आहे. प्रत्येक मुस्लिमांची इच्छा असते की त्याने हजला आयुष्यात एकदा तरी जावे. हज यात्रा अत्यंत श्रद्धेची आणि धार्मिक कृतज्ञतेची असते. मुकुंदनगर ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने एक भावनिक सत्कार सोहळा पार पडला. यावर्षी पवित्र हज यात्रेला जाणाऱ्या नसीरभाई पठाण, कमरुद्दीनभाई शेख, जहीर शरफुद्दीन शेख, नूर साहब, बाबा मियाँ सय्यद, रफिकभाई वडेवाले आदी हज यात्रेकरूंचा सत्कार समारंभ फुलहार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष हाजी खानसाब उस्मान मियाँ, उपाध्यक्ष हाजी शेख रऊफ बिल्डर, ज्येष्ठ नागरिक संघाचे माजी अध्यक्ष हाजी बिलाल अहमद पठाण, बशीर अब्दुल, हाजी शेख फकीर मोहम्मद, इस्माईल पठाण, हाजी शेख अब्दुल कादिर गुलाम रसूल पठाण, इब्राहिम शेख हबीब पेंटर, सय्यद इकबाल गुलाम दस्तगीर, शेख गुलाम दस्तगीर मोहिनुद्दीन, शेख इस्माईल पापामिया, हाजी शेख अब्दुल सईद हाफिज, सय्यद सय्यद आरिफ नन्ने मियाँ, हाजी शेख सरफुद्दीन जैनुद्दीन सर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघाचे संस्थापक हाजी बिलाल यांच्या हस्तेही हज यात्रेकरूंचा विशेष सत्कार करण्यात आला. यात्रेकरूंनी आपल्या भावना व्यक्त करताना ज्येष्ठ नागरिक संघाने दिलेल्या सन्मानाबद्दल आभार मानले. यात्रेकरूंनी आपल्या भावना व्यक्त करताना ज्येष्ठ नागरिक संघाने दिलेल्या सन्मानाबद्दल आभार मानले. त्यांनी सांगितले की हज यात्रेसाठी जाणे हा त्यांच्यासाठी ईश्वर कृपेचा अनुभव आहे आणि मुकुंदनगर ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीने दिलेला सन्मान हा सदैव आठवणीत राहील. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नवे सर यांनी केले, तर आभार इस्माईल पठाण यांनी व्यक्त केले.
Zero News, it's news impact.